करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी व्यासपीठावर स्थान न मिळाल्यानं नाराज झालेले शिवसेनेचे शिंदे गटाचे कल्याण मुरबाड जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिला. कल्याणमधील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बुधवारच्या सभेसाठी व्यासपीठावर स्थान न मिळाल्यानं नाराज झालेले शिवसेनेचे शिंदे गटाचे कल्याण मुरबाड जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला.
आज भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची कल्याण पश्चिमला व्हर्टेक्स जे मैदान आहे त्या ठिकाणी जाहीर सभा आहे. या जाहीर सभेसाठी आम्ही सतत मिटिंगा घेते, सर्वकडे कामं करत असताना काल जी स्टेजवर बसण्याची जी निमंत्रित लिस्ट गेली त्या स्टेजच्या निमंत्रित याच्यावरून मला डावलण्यात आलेलं आहे. माझ्या हाताखाली जे कामं करतात पदाधिकारी, म्हणजे शहरप्रमुख रवी पाटील असून द्या, विश्वनाथ भोईर असून द्या, तर माजी आमदार असून द्या, ह्या लोकांना मात्र वरती स्टेजवर निमंत्रित करण्यात आलेलं आहे. आणि जिल्हाप्रमुख, ते जिल्हाप्रमुख माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आपल्या समस्त ताकदीने जिल्हाप्रमुख पदाला न्याय दिला. स्वतः एकनाथ शिंदे साहेब जे मुख्यमंत्री आपले आहेत, या जिल्हा प्रमुख होते. मग जिल्हाप्रमुख पदाला जर न्याय देत नसतील आणि मान सन्मान जिथे नसेल त्या पदावर राहून काय उपयोग? म्हणून मी माझा राजीनामा एकनाथ शिंदे साहेबांच्या नावाने या ठिकाणी दिलेला आहे आणि तो मी आता पत्रकारांच्या मार्फत आणि कुरिअरमार्फत एकनाथ शिंदे साहेबांना पाठवणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.